wardha जिल्ह्यात भाजपचा भरभराट पाऊस, समीर कुणावार यांचा तिसऱ्यांदा विजय, अतुल वांदिले यांचा पराभव. हिंगणघाट रेल्वे सिंधी समुद्रपूर क्षेत्रातील समीर कुणावार यांचा दणदणीत विजय. यंदा वर्धा जिल्ह्यातील विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस वर्धा सेलूत पंकज भोयर यांचा विजय तर शेखर शेंडे यांचा पराभव. देवळी पुलगावमध्ये राजेश बकाडे यांचा विजय तर रणजित कांबळे यांचा पराभव. आर्वी आष्टी कारंजात सुमित वानखेडे यांचा विजय तर मयुरा काळे यांचा पराभव. हिंगणघाट रेल्वे सिंधी समुद्रपुरात समीर कुणावार यांचा विजय तर अतुल वांदिले यांचा पराभव झाला असून अशा चारही विधानसभेवर महायुतीने विजय मिळवलाय तर महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालाय. त्यामधील महायुतीचे तिसऱ्यांदा हिंगणघाट सिंधी रेल्वे समुद्रपूर क्षेत्रातील माजी आमदार समीर त्र्यंबकेश्वर कुणावार यांना एक लाख तेरा हजार नऊशे चार मतांनी विजयी झाले. माजी आमदार समीर कुणावार यांना वयस्कर नागरिक आई बाबांचा आशीर्वाद होता आणि नवयुवकांनी निवडलेला नेता म्हणजे समीर कुणावार. सर्व जनतेचं प्रेम आणि त्यांची साथ सोबत असल्यामुळे आज पुन्हा तिसऱ्यांदा विजयी झाले आहेत. ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे अतुल वांदिले यांना त्र्याऐंशी हजार नऊशे एकतीस मते पडली, त्यात त्यांचा पराभव झालाय. बहुजन समाज पार्टीचे प्रलय भाऊराव तेलंग यांना दोन हजार तीनशे दहा मते, महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे सतीश लक्ष्मणराव चौधरी यांना सहाशे पंधरा मते, भारतीय जनता पार्टीचे वंचित बहुजन आघाडीचे अश्विन तावडे यांना नऊशे चार मते, गोंडवाना गणतंत्र पार्टीचे विनोद जमाजी उईके यांना दोन हजार आठशे सोळा मते, अपक्ष उमेदवार उमेश सोमाजी वावरे सातशे सत्त्याण्णव मते, अपक्ष उमेदवार मुकेश कमलाकर धोटे एक हजार सहाशे चार मते, अपक्ष उमेदवार मंगला विनोद ठक दोनशे छप्पन्न मते, अपक्ष उमेदवार राजू उर्फ मोहन वासुदेवराव तिमांडे दोन हजार दोनशे तीन मते, अपक्ष उमेदवार वर्षा देवेंद्र कनाके दोनशे सतरा मते, अपक्ष उमेदवार विठ्ठल राजाराम गुळ गुळगाडे सातशे एकतीस मते, नोटा दोन हजार शहात्तर. हिंगणघाट रेल्वे सिंधी समुद्रपूरमध्ये एवढे मते पडली आहेत. तर हिंगणघाट क्षेत्रामध्ये महायुती पदाधिकारी कार्यकर्ता नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण दिसत आहे. Bureau reporter Harshali Bawane, Navswarajya news प्रतिनिधी, हिंगणघाट.
ते सुद्धा आपले भाऊबंद आहे. त्यामुळे शांततेनं शांततेने शांततेनं सर्व सांभाळायचं आहे. आणि ज्यांनी ज्यांनी आपल्यासोबत मतदान दिलं त्यांचंही अभिनंदन आणि ज्यांनी नाही दिलं त्यांचंही अभिनंदन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.